घरात फूट पाडू नका, मी चूक केली, पवार कुटुंबात पडलेल्या फुटीवरून अजित पवारांची कबुली.
तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे कुस्त्या कितपत चालतात? नेहमी वस्ताद त्याच्या हाताखाली जो शिकतो त्याला सगळे डाव शिकवत नाही, एक डाव राखून ठेवतो, एक डाव वस्ताद राखून ठेवतो, बाकीचे सगळे त्यांना सांगतो. मला त्यांना सांगायचं, अजूनही चूकभूल करू नका, तुमच्या वडिलांच्या बरोबर राहावा. वडिलांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही त्याच्यामध्ये कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं मी माझी चूक मान्य केली. आता मात्र माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, वस्तादनी एक डाव राखून ठेवलेला आहे, तो डाव दाखवायची वेळ येऊन देऊ नका. व्यवस्थितपणे बाबाला उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
काल गडचिरोलीमध्ये त्यांनी एक वक्तव्य केले, त्याच्यामध्ये सांगितलंय की घर फोडू नका, मी चुकलो आहे, अशा प्रकारचं वक्तव्य.
खोलवर झालेली जखमेचा व्रण जात नाही. खोलवर झालेल्या जखमेचा व्रण जात नाही.
दरम्यान पक्ष फोडण्याआधी सद्बुद्धी आली असती तर पश्चात्तापाची वेळ आली नसती, वडेट्टीवारांची अजित पवारांवर टीका.
मला आनंद आहे की अजितदादांना गणेश स्थापनेच्या पर्वावर काही सद्बुद्धी किंवा त्यांचं मला वाटतं की त्यांचं पी आर बघणारे काही त्यांना आता चांगले सजेशन देत असावेत किंवा सूचना आणि त्यांना गाईड करत असावेत. हीच सद्बुद्धी त्यांना पक्ष फोडण्यापूर्वी आली असती आणि राष्ट्रवादी पवारसाहेबांच्या उप पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये मजबूत झाली असती तर ही पश्चातापाची पाळी अजितदादावर आली नसती.
घराघरामध्ये वाद निर्माण होणं, समस्या निर्माण होणं, मन कलुषित होणं हे हे या पाच वर्षामध्ये दिसलेलं आहे. याला कोण जबाबदार हे जनता ठरवील. जनता सुद्धा, आपली जनता खूप सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता, देशातली जनता सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणाकडे पाहते आहे. कधी नाही ती इतका त्याची अवस्था खालच्या थराला गेलेली आहे, पातळी पूर्ण घसरली आहे.
दरम्यान वडेट्टीवारांनी ही टीका अजित पवारांवर केली आहे. पक्ष फोडण्याआधी सद्बुद्धी आली असती तर पश्चात्तापाची वेळ आली नसती, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. दरम्यान घर सोडून वेगळं होण्याची किंमत मोजल्याची कबुली अजित पवार यांनी सर्वप्रथम दिली ती जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांनी दिलेल्या यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीची ती गाजलेली मुलाखत आजही सगळ्यांच्या स्मरणात आहे. पाहुयात काय म्हणाले होते अजित पवार.
तुमची बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्यामध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी.
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी.
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.